श्री स्वामी समर्थ सर्वांना. वटपौर्णिमेसाठी या आहेत स्पेशल साड्या. दोन हजार चोवीसमध्ये वटपोर्णिमा व्रत हे एकवीस जून दोन हजार चोवीस या दिवशी आहे. वटसावित्रीची पूजा अर्थात वटपौर्णिमेचा सण हा महिलांसाठी अत्यंत खास असतो. या दिवशी सर्वच लग्न झालेल्या महिला साज शृंगार करून तयार होतात आणि आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी पूजा अर्चना करतात. वटसावित्री पू वटसावित्री पूजेचे महत्त्वही अनेकांना माहीत आहे. सहसा या दिवशी सर्वच महिला साडी नेसण्याला प्राधान्य देतात. ज्यांना साडी कशी नेसावी हे माहीत नसते. तुम्हाला जर का व्हिडिओ बघायला आवडत असेल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तुम्हालाही यावर्षीच्या वटपौर्णिमेला खास लुक करायचा असेल तर तुम्ही यापैकी काही साड्यांचा लुक नक्की करू शकता. वटपौर्णिमेच्या दिवशी काळ्या किंवा निळ्या रंगाची साडी नेसू नये. काळे निळे कपडे घालून पूजा करणं अशुभ मानले जाते. लाल रंग, लाल साडी. वटपोर्णिमा हा सण विवाहित महिलांसाठी खास असतो. या दिवशी सौभाग्यवती महिलांसाठी लाल, हिरवा असे रंग जास्त महत्त्वाचे ठरतात. लाल रंग हा लक्ष्मी मातेचे प्रतीक समजण्यात येते. लाल साडीसह तुम्हाला सोन्याचे दागिने घातल्यास अधिक आकर्षक दिसू शकतात. तसंच तुम्ही तुमचा लूक पूर्ण करण्यासाठी आंबाडा स्टाईल करून त्यावर गजरा लावा. हिरव्या रंगाची साडी. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही गडद रंगाची हिरवी साडी नेसणे अधिक सुंदर दिसू शकते. गोऱ्या आणि सावळ्या रंगाच्या महिलांसाठी हिरव्या रंगाची साडी अधिक उठावदार दिसते. या साडीसह हिरव्या बांगड्या आणि केसात गजरा माळल्यास तुमचा लूक पूर्ण होतो. यासह तुम्ही लाईट मेकअप करा आणि वटपौर्णिमेसाठी तयार व्हा. या साडीसह हिरव्या बांगड्या आणि केसात गजरा माळल्यास तुमचा लूक पूर्ण होतो. यासह तुम्ही लाईट मेकअप करा आणि वटपौर्णिमेसाठी तयार व्हा. पिवळी सिल्क साडी.
हिंदू धर्मामध्ये पिवळा रंग अतिशय शुभ मानला जातो. साहजिकच उन्हाळ्यात सिल्क फॅब्रिकचे नाव ऐकूनच तुम्हाला घाम फुटला असेल, त्यामुळे तुम्ही कॉटन सिल्कची निवड करावी. या प्रकारच्या साडीसोबत गोल्डन चोकर कॅरी करा. तुम्ही मॅचिंग बांगड्या किंवा सोनेरी बांगड्या देखील घालू शकतात. एथनिक लुक हवा असेल तर तुमचे केस कमी आंबाड्यात बांधा किंवा वेणी घाला. पिंक सिल्क साडी. गुलाबी हा रंग असा आहे जो कोणत्याही महिलेवर आकर्षक दिसतो. वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही गुलाबी रंगाची साडी नक्की नेसू शकता. साडीच्या लुकमध्ये अधिक आकर्षकता आणण्यासाठी तुम्ही या साडीसह कॉन्ट्रास्ट ब्लाऊज घाला. तुम्ही गुलाबी आणि निळ्या बांगड्या, अत्यंत माफक दागिने आणि सहसा मोत्यांच्या दागिन्यांचा वापर करा. तसंच सिल्कच्या साडीवर तुम्ही कंबरपट्टा देखील घालू शकता. हे दिसायला अत्यंत सुंदर दिसते. व्हिडिओ संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.